महायुतीचे उमेदवार सन्माननीय नारायणराव राणे साहेबांच्या प्रचारासाठी दस्तूर खुद्द देवेंद्रजी फडणवीस यांचेच आगमन होत आहे. 26 तारखेला दुपारी 3 वाजता राधापूरच्या काय मैदान, राजीव गांधी मैदान, राहुल राजीव गांधी मैदानामध्ये बरोबर दुपारी 3 वाजता या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने फिर एक बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार हा नारा देत राधापूरच्या पटांगणामध्ये, राजीव गांधी पटांगणामध्ये 26 एप्रिलला दुपारी 3 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा, सोबत नारायणराव राणे साहेब उमेदवार, सोबत उदयजी सामंतजी पालकमंत्री रत्नागिरी, उद्योगमंत्री, सोबत सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण आणि इतर सर्व मान्यवर, किरण सामंत, प्रमोद जठार आणि सगळे अशा लोकसभेच्या प्रवासाच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या सभेने एक टप्पा पूर्ण होईल. लोकसभेच्या निवडणुकीला 7 मेला बरोबर 15 दिवस, 14 ते 15 दिवस शिल्लक आहे. त्यामुळे आणखीन एक मोठी सभा यानंतर कदाचित होण्याची शक्यता आहे, परंतु हा पहिला टप्पा यांच्या जाहीर सभेने पहिला टप्पा संपेल तो 26 तारखेला. त्यामुळे काल परवा ज्या 25 आणि ज्या सभा होत्या, उद्याच्या ज्या सर्व सभा आहेत पाचल आणि आडिवरे या दोन्ही कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत आणि त्या सगळ्या मंडळींना आवाहन करण्यात येते, त्या सगळ्यांनी या सभेला 26 तारखेच्या सभेला जॉईन. त्यामुळे 25 तारखेच्या सगळ्या सभा, इतर 25-26च्या इतर सगळ्या सभा कॅन्सल आणि 26 तारखेला लोकसभेच्या रत्नागिरी सिंधुदुर्गाची एकच मोठी जाहीर सभा राधापूर शहरामधल्या राजीव गांधी पटांगणात होईल. जसं 10 वर्षाचा कालावधी पूर्ण करून नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान म्हणून जनतेला गॅरंटी देत आहेत की 10 वर्षामध्ये तुम्हाला मी विकासाचा ट्रेलर दाखवला, पुढच्या 10 वर्षामध्ये मी जो विकास करणार आहे त्याची सुरुवात, त्याची नांदी नरेंद्रभाई मोदींनी केली. म्हणून नरेंद्रभाई मोदी म्हणतात की मी 10 वर्षामध्ये जो परफॉर्मन्स दिला तीच माझी गॅरंटी आहे की पुढच्या 2047 पर्यंत हा विकास पूर्ण होईल. म्हणून जशी मोदी साहेब गॅरंटी देतात, ती नुसती गॅरंटी 5-10 वर्षाची न देता 2047 पर्यंत विकासाची ब्लूप्रिंट कशी राहील, विकासाची ब्लूप्रिंट देणारा या म्हणजे पुढच्या 25 वर्षाची विकासाची ब्लूप्रिंट असणारा हा पहिलाच पंतप्रधान आहे. तो 10 वर्षाचा परफॉर्मन्सवरती पुढच्या 2047 पर्यंत विकासाचं ब्लूप्रिंट देणारा, रोडमॅप देणारा पंतप्रधान, आणि ते गॅरंटी देतात लोकांना, देशाला गॅरंटी देतात. 10 वर्षामध्ये आम्ही 370 जे घटनेला अभिप्रेत होतं ते संपवलं. आम्ही CAA, citizenship amendment act जो घटनेला अभिप्रेत होता तो आम्ही आणला. प्रभू रामचंद्रांचं मंदिर जे आमच्या जाहीरनाम्यात होतं त्याची गॅरंटी भाजपने दिली होती, ती आम्ही पुरी केली. देशाच्या विकासाची.